राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
यामध्ये प्रामुख्याने ज्या चार मागण्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आणि ज्याच्यामधनं नवतरुणांचा रोजगाराचा प्रश्न हा सुटणार आहे, अशा या प्रामुख्याने चार मागण्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बोटा ते राजूर हा जो रस्ता आहे हा आता जागजागी दुरुस्त होत आहे, परंतु त्याचं दुपदरीकरण होणं हे सुद्धा काळाची गरज आहे, ज्याच्यामधनं तुमचं आमचं जाणं येणं सोपं होणार आहे. उद्या भविष्य काळामध्ये बोट्यामध्ये रेल्वे स्टेशन झाल्यानंतर या ठिकाणी अगदी राजूर पासून लोक या ठिकाणी स्टेशनवरती बसण्यासाठी येणार आहेत. खाली इकडं पोखरी अगदी खालच्या परिसरापासून लोक या स्टेशनवरती येणार आहे. शेतमालाची वाहतूक करणं सोपं होणार आहे आणि म्हणूनच बोटा ते राजूर या रस्त्याचं दुपदरीकरण सुद्धा तितकंच महत्वाचं आणि मोलाचं आहे आणि ही मागणी सुद्धा अतिशय रास्त आहे आणि ही सरकार दरबारी पोहोचवण्याचं काम विकास क्रांती सेनेचे सर्व सदस्य यांचं आपण सर्वजण मिळून या ठिकाणी आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी सरकार दरबारी ही मागणी मांडणार आहोत. त्यानंतर सुरुवातीला जेव्हा रेल्वेचं नियोजन झालं, मोजण्या झाल्या, ठिकठिकाणी मोजणीचे पुन्हा त्या ठिकाणी पक्क्या केल्या गेल्या, परंतु बोटाचं रेल्वे स्टेशन मात्र त्या ठिकाणी कॅन्सल झाल्याची चर्चा झाली. 2 दिवसापूर्वी या ठिकाणी खासदार येऊन गेले, त्यांच्याही कानावरती ही चर्चा घातली. ते म्हटले ही अफवा आहे, तरी पण आपण गाफील न राहता बोटा गावामध्ये रेल्वे स्टेशन होणं किती गरजेचं आणि सगळ्यांसाठी किती महत्वाचं आहे हे सगळं शल्य आपण सर्वजण जाणत आहोत. त्याचबरोबर अनेक सरकार आली गेली, परंतु तरुणांच्या नोकरीचा प्रश्न मला वाटतं कुठेही सुटलेला नाही. या ठिकाणी आता उभे असलेले बरेचसे तरुण हे ग्रॅज्युएट झालेले आहेत, MCom BCom झालेले आहेत, परंतु त्या ठिकाणी त्यांना नोकरी नाही. मग आपल्या हक्काची जी शेती आहे त्या शेतीमध्ये दुग्ध व्यवसाय येईल, कुक्कुटपालन येईल, अनेक व्यवसाय आहेत, पण हे सगळे व्यवसाय या ठिकाणी शेतीवरती आधारित आहेत, पाण्यावरती आधारित आहे. पण आपल्याकडे जो जलसाठा आहे तो मात्र शेतीच्या मानाने, इथल्या पब्लिकच्या मानाने अतिशय तोटका आहे.
आणि म्हणून या क्रांती सेनेने जो दुसरा मुद्दा उचलला आहे, जो आपल्या सगळ्यांच्या फायद्याचा आहे, तो म्हणजे चिलेवाडी पाचघरचं पाणी उचलून या ठिकाणी बेलापूरच्या धरणामध्ये असेल, त्यानंतर कोटमारा धरणामध्ये असेल, ते पाणी जर चालू राहिलं तर मला वाटतं आपल्या बऱ्याच नवतरुणांचा नोकरीचा प्रश्न सुटणार आहे, शेतकऱ्याच्या हलाखीचे दिवस संपणार आहे, दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस येणार आहेत असं मला वाटतं. त्यातून हा प्रश्न सुटणं, या सगळ्या प्रश्नांमध्ये हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, जे त्यातून रोजगारी संपुष्टात येईल, प्रत्येकजण आपापला बिझनेस चांगल्या पद्धतीने दिमाखात या ठिकाणी सुरू करू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी पठार भागाची तर अशी अवस्था आहे की आमदार अकोल्याचा, तालुका संगमनेर याच्यामध्ये बऱ्यापैकी पठार भागाची चेंगराचेंगरी होत असते. आणि म्हणूनच नवतरुणांनी आणि सगळ्यांच्या मनात असलेली गोष्ट म्हणजे घारगाव तालुक्याची नवनिर्मिती व्हावी, तालुका आपल्या उशाशी यावा आणि आपली कामे पटापट व्हावी, या हिशोबाने घारगाव तालुका होणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. आपण सर्वजण एक होऊया. थोडंसं कांद्याच्या लागवडी आहेत आणि त्या गडबडीमुळे थोडीशी गर्दी जरी कमी असली तरी दर्दी लोक या ठिकाणी आहेत. सर्वांनी या ठिकाणी अकोल्याला 12 तारखेला या ठिकाणी सर्वांनी येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवून त्या ठिकाणी प्रामुख्याने आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार दरबारी अतिशय ताकदीने मांडल्या जाव्यात, यासाठी सरकारने यावं, सगळ्यांनी यावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.